परिस्थितीवर मात करत रिक्षाचं स्टिअरिंग हातात धरत शोभा घंटे या रिक्षेवाली दीदी म्हणून ताठ मानेनं रिक्षा चालवत आहेत. खरोखरच नारी कर्तृत्वाला सलाम.
सोलापूरमधील रिक्षाचालक शोभा घंटे अनेक महिला त्यांच्याच रिक्षात प्रवास करतात. शहरातील महिलांसाठी सुरक्षित आणि आपलीच ही सेवा आहे असं महिला मानतात. अनेक महिला तर त्यांचा संपर्क नंबर घेऊन खास शोभा घंटे यांना बोलवतात आणि त्यांच्याच रिक्षात प्रवास करताना दिसतात. सोलापूरमधील ही आहे रिक्षाचालक शोभा घंटे यांची कहाणी. पतीच्या कामात मदत करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यांचे पती एका हॉटेलमध्ये आचारी म्हणून काम करतात, मात्र एकाच्या पगारावर घर चालत नाही हा विचार करून त्यांनी रिक्षा चालवण्याचं प्रशिक्षण घेतलं आणि त्यानंतर बँकेमार्फत थेट रिक्षाच खरेदी केली. खाकी वर्दीची त्यांना आवड होती, परंतु पोलीस खात्यात त्या भरती होऊ शकल्या नाही. परंतु या न त्या प्रकारानं खादी वर्दी त्यांनी आता परिधान केलीच आहे. आज त्या खाकी युनिफॉर्मचा आनंद घेत शहरभर रिक्षा चालवत असतात. त्यांना अनेक महिला आजही रिक्षावाली दीदी म्हणून हाक मारतात. यातून शोभा घंटे यांनी कष्टाला पर्याय नाही हेच दाखवून दिलं. या नारी शक्तीला सलाम.
सर्वांना प्रथमतः महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी गेली 6 वर्षापासून सोलापूरकरांची सेवा करते. मला रिक्षातून सोलापूरकरांची प्रवासी वाहतूक करताना खूपच छान वाटतं आहे आणि प्रत्येकजण मला कौतुकानंच थाप मारतात, ते मला खूप बरं वाटतं. आणि महिलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर महिला म्हणतात की खरंच असं महिलांनी काहीतरी डेअरिंग करायला पाहिजे किंवा इतर जे पुरुषांची मक्तेदारी आहे अशा क्षेत्रात पण महिला आजकाल यायला पाहिजेत, कारण प्रत्येक ठिकाणी आपल्या महिलांना स्कोप आहे. माझ्या घराची परिस्थिती बेताचीच आहे सर. माझे मिस्टर हॉटेलमध्ये आचारीचं काम करत होते, ते साऊथ इंडियन बनवत होते. मला एक 7 वर्ष सातवीत शिकणारा एक छोटा मुलगा पण आहे सर. मी घरची परिस्थिती अशी असल्यामुळं माझ्या संसाराला काहीतरी हातभार लागावा म्हणून काहीतरी एक वेगळी वाट चोकाळायची माझ्या मनात इच्छा होती. त्यामुळं मी रिक्षाचं स्टेअरिंग हाती घेतलं आणि माझ्या संसाराला हातभार लावला. माझ्या मुलाचं शिक्षणही करते आहे सर मी आता.